अजितदादा बोलले पण बारामतीला नाही रुचले. पण शेवटची निवडणूक हे वाक्य अनेकांना खटकणारं ठरलं आहे. मित्रांनो नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. बारामतीचे अजितदादा पवार हे नेहमी कडक बोलत असतात आणि कार्यकर्ते ते ऐकून देखील घेत असतात, पण आता तसे घडले नाही आणि याची चर्चा देखील सुरू झाली आहे. बारामतीत येऊन अजितदादा पवार बोलून गेले, पण स्थानिक जनतेत मात्र ते रुचले नाही. अलीकडे अजित पवार हे जे ज्येष्ठ नेते sharad pawar यांच्याबद्दल नेहमी आणि बरंच काही बोलत असतात, यावेळेलाही बोलले. काही जण यंदाच्या निवडणुकीत माझी ही शेवटची निवडणूक आहे असं सांगत तुम्हाला भावनिक करतील. ते नुसतेच माझी शेवटची निवडणूक म्हणतात, पण शेवटची निवडणूक केव्हा होईल हे समजत नाही, असं उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी ज्येष्ठ नेते sharad pawar यांचे नाव न घेता म्हटले. त्यांच्या या वक्तव्यावर आता बारामतीत उलटसुलट चर्चा केली जात आहे. दादांनी तो शब्द टाळला असता तर बरं झालं असतं, असं मत जुन्या जाणत्याकडून व्यक्त केलं केलं जात आहे. ajit pawar यांचे वक्तव्य तसं बघितलं तर अनेकांना रुचलेलंच नाही. sharad pawar यांनी राजकारणाचे बाळकडू ajit pawar यांना दिले. बारामतीसह पुणे जिल्हा आणि नंतर राज्य पातळीवर निर्णयाचे अधिकार दिले, मोकळीक दिली. त्या sharad pawar यांच्याबद्दल त्यांनी केलेलं वक्तव्य अनेकांना रुचलेलं नाही. विशेष म्हणजे गेल्या महिन्याभरापासून बारामतीच्या होम पिचवर ajit pawar आक्रमकपणे आपली भूमिका मांडत आहेत. बारामतीतील सर्व संस्थांवर ajit pawar यांची मजबूत पकड आहे. त्यांच्या नियोजनामुळेच निवडणुकीत सुप्रिया सुळे यांना बारामतीने म्हणजे सव्वा लाखाचं मतदान दिलं होतं. त्या जोरावर त्या विजयी देखील झाल्या होत्या. ajit pawar यांनी बारामतीला विकासाचे रोल मॉडेल बनवले हे बारामतीकर नेहमीच मान्य करत आलेले आहेत. त्यांच्या विकासाच्या दूरदृष्टीमुळेच बारामतीकर ते ते सांगतील त्यांना भरभरून मत देतात. अशी स्थिती असताना खासदारकीला मिठाचा खडा लागला तर आमदारकीला मी वेगळा विचार करीन, कोणाच्या बापाला भिणार नाही, असा निर्वाणीचा इशारा ajit pawar यांनी का दिला? खरं तर याचे कोडे बारामतीकरांनाही पडले आहे. ज्या बारामतीकरांनी त्याने राज्यात सर्वाधिक मताधिक्यानं विधानसभेत पाठवलं त्यांच्यावर पवार यांचा विश्वास राहिला नाही का, असा प्रश्न आता या निमित्तानं उपस्थित होऊ लागला आहे. राष्ट्रवादीतील फाटाफुटीनंतर ajit pawar यांच्याकडून थेट sharad pawar आणि खासदार सुप्रिया सुळे यांना टार्गेट केलं जात आहे. मागील पंधरवाड्यातच ajit pawar यांनी बारामतीला चारदा मुख्यमंत्रीपद मिळाले, पण विकासाची अपेक्षित गती साधता आली नाही असे सांगत sharad pawar यांच्यावर निशाणा साधला होता.
रविवारच्या बारामतीच्या दौऱ्यात त्यांनी sharad pawar यांच्यासह सुप्रिया सुळे यांच्यावर देखील नेम साधला. पण इकडे तिकडे फिरणारा खासदार आपल्याला नको, तर कामे करणारा हवा या शब्दात त्यांनी सुप्रिया सुळे यांचे वाभाडे काढले. बारामतीचे मैदान ajit pawar यांना काही करून मारायचे आहे, तसा शब्द त्यांनी दिल्लीत भाजपच्या वरिष्ठांना दिला आहे. मागील वेळी ज्या जागा राष्ट्रवादीकडे होत्या तेथे उमेदवार उभे करणार असल्याचेही त्यांनी जाहीर केले. त्यात बारामतीचाही समावेश होतो. आता बारामतीत सुळे यांच्या विरोधात ajit pawar यांच्या गटाचा उमेदवार असेल हे मात्र नक्की. तो कोण एवढीच फक्त उत्सुकता आहे. आता पार्थ पवार यांच्या नावाला दिल्ली फारशी अनुकूल नाही, त्यामुळे सुनेत्रा पवार यात सुळे यांच्या विरोधातील उमेदवार असतील अशी एक अटकळ आता बांधली जात आहे. त्यासाठीच ajit pawar हे sharad pawar आणि सुप्रिया सुळे यांच्या विरोधात अधिकाधिक आक्रमक होताना दिसत आहेत. यापुढे अर्थातच हा आक्रमकपणा अधिक वाढून आणखी टोकदार टीका होऊ शकते असा अंदाज देखील काही जण व्यक्त करीत आहेत. पवार यांच्या अन्य वक्तव्याबद्दल येथील जनतेला फारसं काही म्हणायचं नाही, पण शेवटची निवडणूक हे वाक्य अनेकांना खटकणारं ठरलं आहे. ते नुसतेच माझी शेवटची निवडणूक म्हणतात, पण शेवटची निवडणूक केव्हा येईल केव्हा होईल हेच समजत नाही, या त्यांच्या वाक्यावर मात्र नाराजी व्यक्त केली जात आहे. पाहूया पुढे आणखी काय काय होतंय. मित्रांनो, अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आत्ताच करा. नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक जरूर करा. लाईक, शेअर, कॉमेंट देखील करा. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.